नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका ॲडव्हेंचर अशा ट्रिपमध्ये. या ट्रिपमध्ये आपण Delhi, Agra आणि उत्तराखंडमधील काही ठिकाणी एक्सप्लोअर करणार आहोत. आणि या एपिसोड वनमध्ये आपण Delhi, Agra, तर एपिसोड टूमध्ये ऋषिकेश, हरिद्वार आणि देहरादून एक्सप्लोअर करणार आहोत. तर संपूर्ण डिटेलसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एपिसोड टू पाहायला विसरू नका. आमच्या या प्रवासाची सुरुवात मुंबईपासून झाली. मुंबई एअरपोर्टवरून आम्ही दिल्लीसाठी फ्लाईट पकडली. अंदाजे अडीच तासाच्या प्रवासानंतर आम्ही दिल्लीला पोहोचलो आणि एअरपोर्टवरून आम्ही हॉटेलसाठी कॅब पकडली. आम्ही दिल्लीला आमच्या एका मित्राच्या वेडिंगसाठी आलो होतो आणि सोबतच Delhi आणि uttarakhand फिरण्याचा प्लॅन होता. पुढे आम्ही होमस्टेमध्ये चेक इन करून संध्याकाळी अक्षरधाम मंदिरामध्ये जाण्याचे ठरवले. त्याआधी मी तुम्हाला होमस्टे दाखवतो जिथे आम्ही राहिलो होतो. या होमस्टेमध्ये एक ड्रॉइंग एरिया, चार बेडरूम्स, लिव्हिंग एरिया आणि पूर्ण सुविधा असलेले किचन आहे. रूमचे इंटेरियर हे मॉडर्न आणि क्लीन आहे आणि या रूम्समध्ये wifi, A C, T V, wardrobe यासारख्या सर्व सुविधा आहेत. किचनमध्ये सर्व आधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. लिव्हिंग रूममध्ये डायनिंग आणि वर्कस्टेशनसाठी ऑप्शन आहे. येथील सर्व बेडरूम्सला सेपरेट प्रायव्हेट बाल्कनी आहे.
पुढे संध्याकाळी आम्ही येऊन पोचलो अक्षरधाम मंदिरात. अक्षरधाम मंदिर केवळ धार्मिक नाही, तर वास्तुकलेचा आणि संस्कृतीचा देखील एक सुंदर नमुना आहे. संपूर्ण मंदिर संगमरवरी आणि लाल दगडापासून बांधलेलं असून त्यावरील कोरीवकाम मन मोहून टाकतं. अक्षरधाम मंदिरातील एक खास आकर्षण म्हणजे इथला वॉटर शो. हा शो सायंकाळी साडेसहा नंतर सुरू होतो. शो सुमारे चोवीस मिनिटाचा असून यात एक पौराणिक कथा दाखवली जाते. डे टूला आम्ही सकाळ सकाळी निघालो आग्राला जाण्यासाठी आणि त्यासाठी आम्ही निजामुद्दीन स्टेशनपासून आग्रासाठी वंदे भारत ही ट्रेन पकडली, जी की तुम्हाला दोन तासामध्ये आग्राला सोडते. ही ट्रेन आधुनिक भारताचं एक प्रतीक आहे, वेगवान, सुरक्षित आणि आरामदायक. या ट्रेनमध्ये तुम्हाला स्वच्छता आणि सुव्यवस्था जाणवते. स्वयंचलित दरवाजे, आरामदायक सीट्स, फोल्डिंग टेबल्स आणि काही कोचमध्ये तर रोटेट होणारं सीटसुद्धा. प्रत्येक सीटजवळ चार्जिंग पॉईंट्स अवेलेबल आहेत. दिल्लीहून निघाल्यावर ट्रेन आपल्या वेगात धावत जाते आणि खिडकीबाहेर दिसणारे निसर्गमय दृश्य छान वाटते. आणि दोन तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो आग्रा स्टेशनला. पुढे आम्ही ऑटो करून निघालो ताजमहलला. ताजमहल हे दररोज सकाळी सहा वाजता ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत पर्यटकांसाठी खुले असते. तुम्ही आतमध्ये मोबाईल फोन आणि कॅमेरा घेऊन जाऊ शकता. ड्रोन कॅमेरा आणि सेल्फी स्टिकला परवानगी नाही आहे. इथे तुम्हाला हवे असल्यास गाईडसुद्धा अवेलेबल आहेत.
हे भव्य असे लाल दगडाचे मुख्य प्रवेशद्वार आहे, ज्यावर सुंदर नक्षीकाम केले आहे.
सा रे रे म म प प रे रे म म प प नि नि म म प प नि नि सा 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 नि ध प म ग रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म.
ताजमहलमध्ये पार्शियन, इस्लामिक आणि भारतीय स्थापत्यशैलीचा सुरेख संगम पाहायला मिळतो. संपूर्ण ताजमहल शुद्ध पांढऱ्या संगमरवराने बांधलेला आहे. सूर्यप्रकाश व चांदण्यात यांचा रंग बदलतो. सकाळी गुलाबी, दिवसा शुभ्र आणि रात्री थोडासा सोनेरी. ताजमहलच्या मध्यभागी असलेला घुमट सुमारे त्र्याहत्तर मीटर उंच आहे. तो ऑनियन डोम असून त्याच्या चारही बाजूंना चार लहान घुमट आहेत. मुख्य स्मारकाच्या चारही कोपऱ्यांना चाळीस मीटर उंचीचे मिनार उभे आहेत. ताजमहल पाहिल्यानंतर आम्ही पुढे पोचलो भव्य दिव्य अशा Agra फोर्टला.
द प म ग रे सा. धिम धिम धन धिम धिम धन धिन धम धन धम धिम धिम धन धिम धिम धन धिन धम धन.
उत्तर भारतातल्या ऐतिहासिक वास्तूमध्ये जर एखादं ठिकाण भव्यतेचा, सामर्थ्याचा आणि सौंदर्याचा मिलाप दाखवत असेल तर ते म्हणजे आग्रा फोर्ट. हे फक्त एक लष्करी किल्ला नव्हे, तर मुघल साम्राज्याचं मुख्य केंद्र होतं, एक भव्य राजवाडा. फोर्ट सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत खुले असते. सोबत गाईड घ्यायचं असल्यास भावताव जरूर करा. जर तुम्ही आग्राला येत असाल तर ताजमहालसोबत आग्रा फोर्टही नक्की पहा. पुढे आम्ही येऊन पोचलो सदर बाजारला. इथे तुम्हाला मिळतात आग्राचे खास पदार्थ, हस्तकला वस्तू, लेदर आयटम्स, चप्पल्स, पर्स इत्यादी वस्तू. नंतर आम्ही त्याच दिवशी रात्री वंदे भारत ट्रेन पकडून पोचलो दिल्लीला आमच्या हॉटेलमध्ये. दिल्ली म्हणजे इतिहास, संस्कृती आणि स्वादाचं अनोखं मिश्रण आणि त्यातलीच खरी चव अनुभवायची असेल तर तुम्हाला यावंच लागतं चांदणी चौकला. आणि आम्ही येऊन पोचलो पराठेवाले गल्लीमध्ये या फेमस शॉपला. इथे तुम्हाला गरमागरम वेगवेगळ्या व्हरायटीमधले पराठे सर्व केले जातात.
जर तुम्ही दिल्लीला आला आणि चांदणी चौकात पराठे खाल्ले नाहीत तर तुमचं ट्रिप अपूर्णच. पुढे आम्ही ट्राय केले इथले फेमस दही भल्ले. दही भल्ले म्हणजे ताजं ताजं साजूक दही, त्यात घातलेले कुरकुरीत भल्ले आणि त्यावर ओतलेली खट्टा मिठाची चटणी. एकदम ताजं, चवदार आणि तिखट. पुढे आम्ही ट्राय केली इथली फेमस रबडी जलेबी. तर मित्रांनो, जर तुम्ही खवय्ये असाल आणि तुमच्या जिभेला मसालेदार पारंपरिक चवाची सैर करायची असेल तर चांदणी चौकच्या या गल्लींना नक्की भेट द्या. पुढे आम्ही पोहोचलो रेड फोर्टला, परंतु त्या दिवशी रेड फोर्ट हे बंद होते, त्यामुळे आम्ही पुढे निघालो सरोजिनी मार्केटला भेट देण्यासाठी. दिल्ली भारताची राजधानी आणि देशातील एक सर्वात मोठं महानगर आणि या शहरात फिरण्यासाठीचं सर्वात सोयीचं, वेगवान आणि स्वच्छ माध्यम म्हणजे Delhi metro. Delhi मेट्रोचं जाळं इतकं विस्तारलेलं आहे की शहरातील जवळपास प्रत्येक महत्त्वाच्या भागाला ती जोडून ठेवते. दिल्लीतील एक अतिशय प्रसिद्ध ठिकाण म्हणजे सरोजिनी मार्केट. इथे तुम्हाला सापडतील ट्रेंडिंग कपडे, स्टायलिश बॅग्स, फुटवेअर, ॲक्सेसरीज, तेही अगदी स्वस्तात. सरोजिनी मार्केटची खासियत म्हणजे कमी किमतीत भरपूर व्हरायटी आणि अजून बरंच काही. इथे मिळणारी वस्तूंची किंमत तुम्ही ठरवू शकता. हो, कारण इथे बार्गेनिंग म्हणजे खरी कला. तर मग दिल्लीला आलात आणि ट्रेंडिंग वस्तू कमी पैशात घ्यायच्या असतील तर सरोजिनी मार्केटला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आज आपली दिल्लीची सफर इथेच संपते. इतिहास, संस्कृती, चव, शॉपिंग आणि आधुनिकीकरण याचा सुंदर संगम असलेले हे शहर प्रत्येक वळणावर काहीतरी नवीन शिकवत गेलं. लाल किल्ला, इंडिया गेट, अक्षरधाम मंदिर, चांदणी चौकची चव, सरोजिनी मार्केटची धमाल शॉपिंग, प्रत्येक क्षण मनात कोरला गेला. तर भेटूया पुढच्या ट्रिपमध्ये नव्या शहरात. तोवर धन्यवाद आणि travel करत राहा. थांबा थांबा, ही ट्रिप इथेच संपत नाही आहे. तर पुढे आपण जाणार आहोत ऋषिकेश, हरिद्वार आणि देहरादूनला. आपण भेट देणार आहोत त्रिवेणी संगमला. इथे संध्याकाळची गंगा आरती अनुभवताना मन अगदी शांत होतं. नंतर रिव्हर राफ्टिंगचा थरार, वेगवान पाण्याच्या लाटांवर झुलताना अंगात रोमांच संचारतो.
आणि मग जानकी झुला, हे ऐतिहासिक आणि सुंदर झुलत पूल आपल्याला नदीच्या दोन्ही किनाऱ्यावरची वेगळी अनुभूती देत. शेवटी शांत, हिरवळीने भरलेलं आणि थोडंसं थंडगार डेहराडून, निसर्ग, सौंदर्य आणि शांततेचं एक सुंदर मिश्रण. या सगळ्या रोमांचकारी आणि आध्यात्मिक क्षणाचा अनुभव घ्यायचा असेल तर बघायला विसरू नका एपिसोड टू.